राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे एकशे पंधरापेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक झाली होती. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम मिनी मीडियम एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे आज नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. मुंबई येथे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार शंभर ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा तीनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज पंचेचाळीस हजार आठशे चौसष्ट गोण्यांची आवक आली होती. बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार आठशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहे. तर हैद्राबाद येथे साठ गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.